नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महावितरण भरती जी या ठिकाणी डिसेंबर दोन हजार तेवीसला जाहिरात या ठिकाणी प्रकाशित झाली होती, त्या संदर्भात अनेकदा फॉर्म भरण्यास मुदतवाढ देण्यात आली. नंतर एस सी बी सी आरक्षण, मराठा आरक्षण लागू झालं आणि त्यानंतर त्याच्यात E E W S E W एसमधून S C B C करण्यासाठी लिंक चालू झाली होती मराठा विद्यार्थ्यांसाठी, ज्यांचे ज्यांनी प्रमाणपत्र काढले नव्हते त्याच्यासाठी एक दोनदा त्याच्यानंतर वाढवण्यात आली एस सी बी सीची लिंक आणि पुन्हा आता फायनल चार ऑगस्टपर्यंत याची लिंक चालू होती E W S to S C B C करण्याची आणि ओपन टू ए ओपनमधनं भरला असला तरी एस सी बी सी करण्याची. तर आता त्याची लिंक चार ऑगस्टला संपतच होती. त्या त्यानंतर मात्र आता या ठिकाणी सर्वांसाठी एक महावितरणने शेवटची आणि शेवटची संधी दिली आहे. तिथं स्पष्ट उल्लेख आहे जाहिरातीत. तर सविस्तर जाहिरात महावितरणचं काल प्रति प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. काल व्हिडिओ करू शकलो नाही, तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. महावितरणचं पाहू शकता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित प्रसिद्धीपत्रक जाहिरात क्रमांक पाच दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबरमध्ये आली ती, सहा दोन हजार तेवीस, सात दोन हजार तेवीस आणि आठ दोन हजार तेवीस अशा प्रकारच्या चार जाहिराती आल्या होत्या मित्रांनो. कनिष्ठ सहाय्यक लेखा म्हणजे accountant ची जाहिरात आहे पाच दोन हजार तेवीस, विद्युत सहाय्यक सहा दोन हजार तेवीस, सात दोन हजार तेवीस, पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य आणि पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य ह्या चार जाहिराती आल्या त्या. तर ही जाहिराती तुम्हाला सांगतो वीस जून पस्तूर या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली ती अर्ज भरण्याकरता. दरम्यानच्या काळात या ठिकाणी सामाजिक आणि आर्थिक आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता एस सी बी सी आरक्षण जारी करण्यात आलं ते महाराष्ट्र शासनाकडून आणि त्या अनुषंगाने उक्त जाहिरातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण निश्चित करून सुधारित रिक्त पदांचा तपशील एकवीस सहा म्हणजे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून ई डब्ल्यू एस अर्ज केलेल्या उमेदवारांनी एस सी बी सी प्रवर्गाचा विकल्प सादर करणे व इतर मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. पुन्हा तिसरा मुद्दा आहे की सदर मूळ जाहिरातीस अनुसरून ज्या एस सी बी सी उमेदवारांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज भरले आहेत त्यांच्यासाठी एस सी बी सी प्रवर्गाचा विकल्प करण्याबाबतची वेबलिंक कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करू करण्यात येऊन विकल्प सादर करण्याची शेवटची तारीख चार ऑगस्ट दोन हजार चोवीस होती, चार आठ दोन हजार दिलेली होती. आणि आता शेवटचा मुद्दा म्हणजे चौथ्या मुद्द्यात असं सांगितलं की आता जे विद्यार्थ्यांनी अर्जच केले नाहीत त्यांच्यासाठी सर्व सर्व कॅटेगरीचे ओपनचे सर्वांसाठी ही खुलं आहे. आता जे एस सी बी सी उमेदवार वयाधिकामुळे म्हणजे जे विद्यार्थी वयाधिक वय जास्त झाल्यामुळे उक्त पदाकरिता अर्ज करू शकले नाही ते त्यांच्याकरता, तसेच जे एस सी बी सीत ज्यांचं वयवाढीमुळे अर्ज करू शकले नाही, तसेच सर्व प्रवर्गातील म्हणजे सर्व जाती समूहातील सर्व या ठिकाणी कॅटेगरीतील ओपन सर्व विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा वेब लिंक सुरू करण्यात आली आहे. कंपनीच्या संकेतस्थळावर W W W mahadiscom in he website तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्यावर क्लिक करून किंवा कमेंटमध्ये बी मी पिन करून ठेवणार आहे ही वेबसाईट, त्यावर क्लिक करून तुम्ही अर्ज भरू शकता ज्यांनी भरले नाही, उपलब्ध करून देण्यात येत आहे. सबब सदर उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत भरावेत. तर सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी नवीन अर्ज भरायचे आहेत मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अर्ज भरू शकले नाहीत, सोळा ऑगस्ट म्हणजे आज आज दहा तारीख आहे, अजून सहा दिवस बाकी आहेत मित्रांनो. सहा दिवसात तुमचा अर्ज भरायचा आहे. तुमच्या मित्रांनी, तुमच्या ओळखीत ज्याचं बी कॉम झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही जबरदस्त संधी आहे Commerce ग्रॅज्युएटसाठी. तर जे विद्यार्थ्यांनी अर्ज भरले नाहीत त्यांनी भरून घ्यायचे आहेत. तर W W W mahadiscom in he website आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. सोळा सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज अर्ज भरावेत. नंतर अर्ज सदर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर महावितरणने हे स्पष्ट या ठिकाणी या ठिकाणी सांगितलं आहे की ही शेवटची संधी आहे अर्ज करण्यासाठी. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले नाहीत त्यांच्यासाठी नव्याने अर्ज करण्याची संधी या ठिकाणी महावितरणने उपलब्ध करून दिलेली आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ सांगत आहे. आणि पुढचं आहे, उक्त पदांच्या जाहिरातीत अंतर्गत ज्या उमेदवारांनी अर्ज अर्ज भरले आहेत त्यांना पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तर ज्यांनी पहिल्यांदा अर्ज भरलेले आहेत सुरुवातीला जी जाहिरात आली ती एक मार्चपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झाली ती एक मार्चचे एक एक वीस मार्च होते सुरुवातीला, मग त्यांनी तवाच भरले तर अगर जून पस्तोर मुदतवाढ देण्यात आली ती त्या दरम्यान अर्ज भरले आहेत त्यांना या ठिकाणी डबल अर्ज भरण्याची गरज नाही, पुनश्च अर्ज करण्याची गरज नाही. आणि उक्त संवर्गाच्या मूळ जाहिरातीत तसेच अनुष त्या अनुषंगाने प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रिकातील प्रसिद्धीपत्रकातील अटी व शर्तीमध्ये कोणतेही बदल राहणार नाहीत. ज्या अटी शर्ती आहेत या ठिकाणी शुद्धीपत्रिकात त्यात कोणतेही बदल राहणार नाही. तर हे प्रसिद्धीपत्रक आलं तर नऊ ऑगस्ट काल आलं होतं, आज दहा ऑगस्ट आहे, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि सही सहाय्यक महाव्यवस्थापक. तर या ठिकाणी पाहू शकता महावितरणचं हे update आहे मित्रांनो. कनिष्ठ सहाय्यक चार पाचशे दहा जागा आहेत मित्रांनो. विद्युत सहाय्यकच्या चार ब बऱ्याच जागा आहेत, हजारात जागा आहेत. पदवीधर शिकाऊ उमेदवार हे सर्व जाहिरातीच्या या ठिकाणी साठी तुम्ही अर्ज करू शकता. आता नव्याने सोळा ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. नंतर महावितरणने स्पष्ट सांगितलं आहे की याच्यानंतर मात्र तारीख वाढणार नाही. तर मित्रांनो याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे ऑफिशियल महावितरणची अर्ज करण्याची, त्यावर क्लिक करून तुम्ही अर्ज करा. आणि तुमच्या तुम्ही केले असतील अर्ज तर तुमच्या ओळखीत कुणी केला नसेल तर त्याला या संदर्भात लिंक पाठवा आणि भरायला सांगा. कारण सोळा ऑगस्ट नंतर ही जाहिरात महावितरणची आठ ते दहा वर्ष सहज आठ आठ वर्ष येत नाही, एक सात आठ वर्षांची जाहिरात आली मित्रांनो. सुवर्ण संधी आहे, नक्कीच अर्ज भरायला सांगा. तुम्ही भरा, अभ्यास चालू राहू द्या. कारण सोळा ऑगस्ट शेवटची या ठिकाणी डेट दिली आहे, याचा अर्थ ऑगस्टच्या एंडपासून exam होऊ शकते किंवा वीस ऑगस्ट नंतर केव्हाही exam होऊ शकते. या ठिकाणी सोळा ऑगस्ट नंतर एक टाईम टेबल येऊ शकते exam चं, त्यामुळे ऑगस्टमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये exam होण्याची दाट शक्यता आहे. अभ्यासाला जोर द्या मित्रांनो, पूर्ण ताकदीने अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर कर, कमेंट करा. Balaji K talks या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा मित्रांनो.
आणि महत्त्वाचं म्हणजे जी आपण एम सी क्यू सिरीज आपली जे काही कारणास्तव बंद झाली होती ती आता आपण नव्याने सुरू करत आहोत, कारण exam आता फार जवळ आलेली आहे. आता एम सी क्यू सोडवणं गरजेचं आहे. जेवढे जास्त एम सी क्यू प्रॅक्टिस तेवढं या ठिकाणी परीक्षेत तुमचं सिलेक्शन होण्याचं जास्त चान्सेस राहणार, कारण तुम्ही अभ्यास केला आहे ते रिवाईज करणं गरजेचं असतं आणि रिवाईज एम सी क्यूच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि Balaji K talks या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.